12 जानेवारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जयंती निमित्ताने भाषणात वापरा या चारोळ्या.
जिजाऊ तुम्हीच अस्मिता, तुम्हीच आमची शान, घडविला तुम्ही एक हिरा ज्याचा आम्हा सर्वांना अभिमान. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत कीर्ती जिजाऊंची मिटणार नाही. डंका जिजाऊंच्याच नावाचा आजही वाजतोय जगती, घालूनी स्वराज्याचा पाया घडविले तिने छत्रपती. त्रिवार असावा मानाचा मुजरा, ज्याने घडविला रयतेचा राजा, रचली स्वराज्याची गाथा, धन्य त्या स्वराज जननी जिजामाता. थोर त्या जिजाऊ माता ज्यांची अपरंपार गाथा, दिली शिवबास तलवार, होण्या स्वराज्यावर स्वार. धगधगत्या ज्वालातून पेटल्या मशाली, स्वराज्याच्या संकल्पनेची नवी पहाट झाली, अखंड स्वराज्याची सावली, धन्य ती जिजाऊ माऊली. राजमाता होता तुम्ही कर्तबगार, म्हणूनच दिली शिवबास तलवार, लावूनी शब्दांची धार केली शिवबा तयार, तुमचे हे उपकार आम्ही कधी न विसरणार. आपल्या पुत्रावर महान संस्कार करणारी जिजाऊ महान माता होती. जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा अशी आदर्श माता होती. मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊंचा छावा. सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, स्वराज्य उभे राहिले तिच्याच आशीर्वादाने. इतिहासा तू वळून पहा पाठीमागे जरा, झुकोनी मस्तक करशील जिजाऊंना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तुम्ही धाडसाचे धडे दिले शिवबाला, म्हणून पराक्रमी राजे भेटले आम्हाला. थोर अभिवादन तुम्हाला, तुमचे विचार सदैव राहतील सोबतीला. तुम्ही धाडसाचे धडे दिले शिवबाला, म्हणून पराक्रमी राजे भेटले आम्हाला. थोर अभिवादन तुम्हाला, तुमचे विचार सदैव राहतील आमच्या सोबतीला. सह्याद्रीच्या कडाकपारी गोदावरी भीमा कोयना, जिजाऊ तुझेच गीत गाती. भाग्यवान आम्ही कारण आपल्या पदस्पर्शाने पावन झाली महाराष्ट्राची माती. जिजाऊ तुम्ही घडवला वाघ आणि अन्यायाविरुद्ध लढवला वाघ, कारण तुमच्या मनात अन्यायाविरुद्ध होता राग. तुम्ही होतात म्हणून शिवबा घडला, तुम्ही होतात म्हणून स्वाभिमान वाढला, तुम्ही होतात म्हणून सह्याद्री आशेने पाहू लागला. माता जिजाऊमुळेच मराठी माणूस उभा राहिला.
असेच सोपे सोपे शालेय भाषणे असतील, निबंध असतील, शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद.